सर बघत असतीस ना, या बघा शाळा सुटल्यानंतर काय करतात आता. आणि यो बाबलो, बाबल्या किती महिन्यांनी शाळेत गेला? तर मंडळी, परत एकदा पाऊस आलाय आणि परी भिजते पावसात आणि पावसाचा आनंद घेते बऱ्याच वेळाने. आणि या साईडला सोनाली नाचते पाऊस पडते म्हणून. जरा बरं वाटतंय, कारण गरमीमुळे जरा पाऊस थंड वाटतंय. अबे कसं वाटतंय परी, कसं वाटतंय? पहिल्यांदाच भिजते ना सोनाली पावसात? तू भिजलेलीस याच्या आधी?
आजारी पडेल.
तू भिजलेलीस कधी असं? बर. आणि मस्त बघा, एक नंबर थंड क्लायमेट झालं. एक तासामध्ये पूर्ण थंड करून टाकतं पाऊस. तर मंडळी, परी भिजत होती तर मी पण जरा भिजायला लागलो, थोडा भिजलो, जरा बरं वाटलं आणि थंड वाटलं थोडं. लगेच गरमी झाली का, पाऊस पडला का जरा वातावरण सगळं लगेच थंड होतं 2 मिनिटात. बघा जरा वाढला पावसाचा जोर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग. तर मंडळी, मी आता जो आहे उभा आहे आणि त्या पुलावर आहे आणि ह्या साईडने पावसाळ्यात पाणी वाहतं, खाली नदी आहे ॲक्च्युली आणि पूर्ण ह्या वरनं पाणी जातं. आणि क्लायमेट आज ढगाळ आहे, दुपार सकाळपासून ढगाळ आहे आणि आज पण जरा पावसाची शक्यता आहे, पाऊस येणार असं वाटतंच आहे 99%. तर मंडळी, आम्ही निघालो, मी, सोनाली आणि परी, जरा देवदर्शन करायला. तर नांदगावला पण जाणार आहे, हडपीडचा एक आपलं स्वामींचा मठ आहे तिकडे पण जाणार आहे आणि त्यांचीच वाट बघतोय मी कधीपासून, ते येतच नाही, घरातनं बाहेरच पडत नाही. तर मी आपल्या रस्त्यावर पोचलो हळूहळू गाडी घेऊन. तर आता बघूया आज नवीन आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया आतापासून. तर let's start. आजचं क्लायमेट पूर्ण ढगाळ आहे, हे बघा. तर मित्रांनो, हा आमचा पहिला जुना ब्रिज होता. त्याने आम्ही नेहमी लहान असताना ह्या ब्रिजने आम्ही ह्या साईडने साकवाने सरळ त्या साईडला जायचो. आणि हा नवीन ब्रिज आहे आणि नेहमी इथे फक्त पावसाळ्यातच पाणी असतं आणि उन्हाळ्यात वगैरे असं काही पाणी नसतं, पूर्ण सुकून जाते ही नदी. नदी मोठी आहे ही. तर मंडळी, मी आईला आणि सोनालीला कधीपासून सांगितलं लवकर बाहेर निघा, लवकर बाहेर निघा, कारण पाऊस येतो दुपारचा आणि हे आता येतात आणि पाऊस पण हळूहळू सुरू होतोय. हे बघा, येत आहेत हळूहळू आणि झाला शेवटी पाऊस हळूहळू सुरू. ढग काळे पडले पूर्ण. परी, आई आणि मी सगळे आम्ही भिजलो आणि फटाफट धावत आलो यांना घेऊन. सांगतो तर ऐकत नाहीत.
या आंबे कापून ठेवले आणि उन्हात सुकत ठेवायला, म्हणजे वाट लागली. तर मंडळी, आपण आलोय आता नांदगावमध्ये आणि सोनालीला झाले गरम, त्यामुळे तिला देतो आता लिंबू पाणी. आणि या साईडला सरळ हडपीड, पण जाऊन येऊया नंतर हडपीडल्या मंदिरात, स्वामींच्या मठात. तर आता सोनालीची बहीण भेटली आहे प्राची. हा प्राची, ऐक ना, तू लय गोरी झाली इथे राहून इथे.
व्हिडिओ करतो अवतार सकाळपासून तोंड पण धुत. कुठे इथे?
हा, तुला ना नांदगाव पावलाय.
नाही, नांदगाव मध्ये नाही राहत मी.
आता नाही, आता
कोणतं कॉलेज?
हे Shri Saraswati school of nursing.
Nurse काय?
Nursing.
Nursing. मग आता कुठे पोस्टिंग भेटणार तुला मुंबईत?
Mumbai Seven Hills.
कुठे?
Seven Hills.
कुठे आले? हिलाच नाही माहिती आणि मला सांगते सेवन काय.
मी कधी मुंबईला जास्त फिरली नाही.
मुंबई कधी गेलाच नाही तर काय माहिती असताना.
तू बरा बोलतस मग मुंबईत राहून मालवणी.
आता मी जॉबला येईल का बघते मग कोणाला किती किती फिरायचं.
बघ काय बोलली तुला, तुला काय बोलली बघ. तर मंडळी, हा रोड जो सरळ जातो ना तो देवगडला जातो. इकडनं देवगड काहीतरी 34 किलोमीटर आहे. आणि हडपीडचं मंदिर आहे, स्वामी समर्थ मठ हडपीड. आणि आता पोचलो आम्ही आणि ह्या साईडने सरळ जाऊ. सोनाली गेली पुढे, ती चप्पल काढतो आणि मी पण जातो पुढे. तर मंडळी, हा आहे आपल्या मंदिराचा बाहेरचा परिसर आणि खूप भारी वाटतं. मेन म्हणजे शांतता सगळीकडे. हो.
मग सोनाली, कसं वाटलं मंदिरात येऊन?
छान आहे मठ.
मठ मस्त आहे ना, प्रसन्न वाटलं ना?
हो.
आणि इकडनं जवळ आहे काय?
पण आहे आज. आज गुरुवार पण आहे.
हा ते तर आहेच. आणि जवळ आहे इकडनं देवगड, सरळ जवळ.
देवगडवरून ना?
आणि आपण अर्धा आलोय देवगड.
ना आपण गेलेलो या रस्त्याने देवगडला.
हो, जाऊया मग देवगडला.
नको आता.
तर आता आम्ही निघालोय कणकवलीला, कारण परी पण गेले पुढे, कारण एकच गाडी आहे ना, त्यामुळे आम्ही पटकन आलो. ते मावळतोय. आता आलोय मी कणकवलीमध्ये. आमची आई आणि परी बसले हॉटेल मंजुनाथमध्ये. सोनाली पण गेली, आता मी पण जातोय हॉटेल मंजुनाथ. या हॉटेलमध्ये थोडंसं खायला चांगलं भेटतं, नाश्ता वेगळ्या प्रकारचे असतात. काय का आम्हाला टाकून गेलेली. आणि आमची आई बसली ऑलरेडी परीला घेऊन, कारण गाडी एक असल्यामुळे प्रॉब्लेम होतो ना आई.
चल चल लवकर काय ते आता काय पण आहे, भूक लागली
काय मागवते? हो ना.
मी घाबरलो.
तर पहिली ऑर्डर आली आपली आणि सुरुवात झाली.
आपल्या परिमळ सारखं नाही.
अगं मुंबई ती मुंबई, शेवटी किती काय झालं तरी. सोनालीची आणि आईची ऑर्डर आलेली आहे.
सारखी माझीच येते ऑर्डर.
हा तुझीच मागव, तूच मागवले ना सगळं तुझ्या चॉईसचं. आणि परी आणि मी बघतोय काय येत आहे ते ना परी, हो ना?
दूध परी दूध पिणार.
तर आता खाऊया, चला सुरुवात करा आक्रमण. मंडळी आता झाला नाश्ता खाऊन, तर सोनालीने आईला विचार, आई कसा होता नाश्ता?
बरोबर.
बरा होता.
त्याचाच
बरं, कसा होता?
छान होता.
छान होता, पण मला नाही आवडला नाश्ता.
मला काही नाही आवडत.
हा
छान होता.
बर, आता काय कुठे जाऊया?
आता नाडकर्णीचा वडापाव खायला जाऊया.
काय बोलली?
नाडकर्णीचा वडापाव.
बर दाखवू काय ते, पहिल्यांदा खातो नाडकर्णीचा वडापाव. चला जाऊया आता वडापाव. आई आणि सोनाली गेले ते वडापाव आणायला, नाडकर्णी वडापाव सेंटर. तर आई बोलते जरा चांगला भेटतो, बोललो ठीक आहे, आता घे पार्सलच घे, इथं खाऊ नको, कारण आताच नाश्ता केलाय म्हणून घरी खाऊया सगळे. तर घेऊन येतील तेव्हा बघूया काय करतात का, घरी जायचं आहे का नाही.
शुभ सकाळ मंडळी. आणि लास्ट टाईम जेव्हा आलेलो मी तेव्हा तुम्हाला मी आपली बाग दाखवलेली, पप्पांची बाग. तर या बागेमध्ये परत जाऊया आणि बागेमध्ये ना टॉमॅटो धरले आणि ते काढून येऊया. चला तुम्हाला मी दाखवतो. तर हा झाड आहे फणसाचा आणि फणस धरलेत झाडावर, भरपूर धरलेत यावर्षी. हे बघा, खूप आहेत. आणि ही बाग आपली. तर पप्पांनी ही लावलेली भाजी आहे, पालेभाज्या. हा आपला कलमाचा आंबा, ही हळद आहे, कढीपत्ता आणि हे टोमॅटो. हा कोणतं झाड आहे? टोमॅटो मस्तपैकी धरलेत, कच्चेच आहेत आणि एवढीच हाईट आहे त्याची आणि त्याला धरले किती धरले, एक दोन, हा बारीक आहे, सात धरलेत टोमॅटो. आणि इथे पण आहेत, ह्या साईडला मोठे. हा बघा, हा हा काढण्यासारखा झालाय टोमॅटो. आणि हे चंदनाचं झाड, गेल्या वर्षी आलो तेव्हा, म्हणजे गेल्या टायमाला आलो तेव्हा छोटा होता आणि आता वाढलाय तो. तर आपल्या घरच्या टोमॅटोला काढतो आता आणि घरी घेऊन जातो. काढला. सर बघत असतीस ना, या बघा शाळा सुटल्यानंतर काय करतात आता. आणि यो बाबलो, बाबल्या किती महिन्यांनी शाळेत गेला?
एक.
हा, काय करू होतं?
एका महिन्यात.
काय करू होतं एक महिनो?
घरात बसायला होतो.
<laughs> अडकली.
चला लवकर यायला.